कधी कधी आयुष्याच्या धावपळीतून बाहेर पडून निसर्गाच्या शांततेत हरवून जाण्याची गरज असते. आणि आज मी आलोय महाराष्ट्राच्या सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक भंडारदरा लेक कॅम्पेनिंगला. आम्ही इथे कॅम्पेनिंगसाठी आलोय आणि पहिल्याच नजरेत प्रेम बसावं असा हा कॅम्पसाईट. आजूबाजूला फक्त निसर्ग, कोणताच आवाज नाही, कोणतीच घाई नाही, फक्त शांतता आणि तीही मनाला अगदी स्पर्शून जाणारी. हा कॅम्पसाईट, हे पाणी, इथलं प्रत्येक दृश्य मनात कोरून ठेवावं असंच जणू. हळूहळू सूर्य मावळायला लागला आणि आकाशाने रंग बदलायला सुरुवात केली. नारंगी, गुलाबी, सुवर्ण अशा रंगांनी लेकचा संपूर्ण परिसर उजळून निघाला. रात्री कॅम्पफायर पेटला आणि आजूबाजूला एक वेगळंच वातावरण तयार झालं. थंडीचा गारवा आणि मित्रांसोबतच्या गप्पा, हीच तर खरी ट्रिपची मजा आहे. दुसरी सकाळ तर अजूनच मोहक होती. सकाळचं हलकं धुकं, पक्ष्यांचे आवाज आणि लेकची शांतता. इथला प्रत्येक क्षण सांगत होता, थोडं थांब आणि स्वतःला पुन्हा शोध. भंडारदऱ्याच्या पाण्याचं सौंदर्य म्हणजे शब्दात सांगता येणारी गोष्ट नाही. हलक्या वाऱ्याने उमटणाऱ्या पाण्याच्या लाटा, दूरवरून दिसणारे धुसर डोंगर आणि निसर्गाने तयार केलेली एक अप्रतिम फ्रेम.
कधी कधी मन शांत करण्यासाठी एवढं पुरेसं असतं. इथे शहराचा आवाज नाही, हॉर्न नाही, गर्दी नाही, फक्त निसर्ग आणि निसर्ग. कॅम्पच्या आजूबाजूला चालणारा मंद वारा आणि तंबूच्या मागे उभा असलेला विशाल लेक. हे ठिकाण काहीतरी वेगळंच आहे. समोरून येणारा वारा, बाजूला उभे डोंगर आणि त्या डोंगराच्या सावल्या पाण्यावर उमटलेल्या. आपण कुठेतरी फार दूर आलोय अशी भावना होती. किनाऱ्यावर लहान लहान झाडं, पाण्यातल्या लाटा, प्रत्येक क्षण एकदम जिवंत वाटतो. थोड्याच वेळात आम्ही बोटिंगला जाणार होतो. पाण्याच्या लाटांवरून प्रवास करणं एक वेगळीच अनुभूती असते. सगळे मागे राहिल्यासारखं वाटतं आणि मन फक्त त्या क्षणात जगायला लागतं. बोट जशी जशी पुढे जात होती तसं तसं भंडारदरा मला अजूनच सुंदर दिसायला लागला. वाऱ्याची झुळूक, पाण्याचे आवाज आणि भव्य डोंगर. निसर्गाने कॅनव्हासवर काढलेलं एखादी पेंटिंगच जणू. इथला प्रत्येक क्षण जणू मनात कोरून ठेवावा असा. कधी शांत, कधी धुक्यात लपलेल्या आणि कधी सूर्यकिरणांनी झळाळलेला भंडारदरा. कॅम्पला आलेले लोक सगळेच आपापल्या जगात खुश. निसर्ग कधी कधी अनोळखी लोकांनाही जवळ आणतो. इथे कोणी आपल्या कामाबद्दल बोलत नाही, फक्त क्षण जगतो. निसर्ग जेव्हा आपल्या जवळ येतो ना, तेव्हा त्याच्या प्रत्येक गोष्टीचा एक वेगळाच अर्थ समजतो. पाण्याचा आवाज, पक्षाचा आवाज आणि दूरवर दिसणारे धुके हे सगळं मनाला शांत करत राहतं.
भंडारदरा म्हणजे फक्त एक जागा नाही, तर एक अनुभव आहे. प्रत्येकाला आयुष्यात एकदा तरी इथे नक्की येऊन पाहायला हवं. जर तुम्हाला हा छोटासा प्रवास आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन प्रवासात.